तुम्ही या मॅरेथॉनमध्ये धावला, आता मनाशी संकल्प करा, मी नियमित धावणार. विद्या बेंडाळे. हसत खेळत, धावत चालत तुम्ही मॅरेथॉन पूर्ण करा. फक्त इच्छाशक्ती पाहिजे. महिलांचं एकमेकींना प्रोत्साहन करणे आवश्यक आहे. इतरांचा कोणताही विचार न करता आपण धावण्याची सुरुवात करा. सुरुवात ही फार महत्त्वाची आहे. महिलांनी काही ठरवले तर ते होऊ शकते. तुम्ही या मॅरेथॉनमध्ये आता मनाशी संकल्प करा, मी नियमित धावणार, वेगवेगळ्या ठिकाणी रनमध्ये सहभागी होण्यासाठी जाणार. रनमध्ये सहभागी होऊन जो आनंद मिळतो तो अवर्णनीय असतो. प्रत्येकाला काहीतरी करावेसे वाटते, त्यासाठी वयाची अट नाही. आपल्याला आवडणाऱ्या खेळ प्रकारात आपण मनापासून सुरुवात करा आणि त्याचा आनंद घ्या. शारीरिक मानसिक स्वास्थ्यासाठी चांगले धावणे, पळणे आवश्यक आहे. यासाठी आळस झटका आणि सुरुवात करा, यश निश्चित मिळेल, असे प्रतिपादन जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित ताराबाई शिंदे वुमन्स रनच्या उद्घाटक प्रसंगी ब्रँड अँबॅसिडर विद्या बेंडाळे यांनी केले. पहाटेच्या प्रसन्न वातावरणात अजिंठा मार्गावरील निवांत लॉन परिसरातून महिलांची मॅरेथॉनला सुरुवात झाली. जिद्द व आत्मविश्वास घेऊन मोठ्या उत्साहाने ज्ञानगंगा रनर्स ग्रुपने आयोजित केलेल्या जागतिक महिला दिनानिमित्त ताराबाई शिंदे वुमन्स रन आयोजन केले होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हिरवी झेंडी दाखवून मॅरेथॉनला सुरुवात केली. प्रशांत शिंदे, DS Lahane, Gajanan Ghirke, Malati Shelke, Mrunal Sapkal, bodybuilder Purnima Sonone यांची प्रमुख उपस्थिती होती. 3 किलोमीटर 12 ते 18 वयोगटात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या मृणाल पडोळसे, द्वितीय क्रमांक साधना राऊत, तृतीय क्रमांक मंजिरी चिखले यांना मिळाला. तर 3 किलोमीटर 18 ते 40 या वयोगटातील प्रथम क्रमांक प्रतिभा बोडखे, द्वितीय क्रमांक दीपशिखा हिवाळे, तर तृतीय क्रमांक दीपाली काळे यांना मिळाला. तर 3 किलोमीटर 40 वर्षावरील वयोगटातील प्रथम क्रमांक शीतल मोगल, द्वितीय क्रमांक पुष्पा इंगळे, तृतीय क्रमांक अनिता बुंदे यांना मिळाला. तर 5 किलोमीटर 18 ते 40 वयोगटातील प्रथम क्रमांक श्रुती मोरे, द्वितीय क्रमांक कविता डोईफोडे, तर तृतीय क्रमांक अर्पिता भोलानकर यांनी पटकावला. 5 किलोमीटर 40 वर्षावरील वयोगटात प्रथम क्रमांक डॉक्टर अनिता राठोड, द्वितीय क्रमांक अनिता कापरे, तृतीय क्रमांक प्रगती डुकरे यांना मिळाला आहे. सर्व मॅरेथॉन विजेत्यांचे मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व रोपटे देऊन गौरव करण्यात आला. एक दिवस नाही, दर महिन्याला ठेवायला पाहिजे.
ते त्यांचं असतं ना विषय.
हो. चांगलं राहतं. 5 किलोमीटर वरून लांब आहे.
सर, घेतलं का?
थोडं राहिलं, थोडं राहिलं, चला चला.
जाधव साहेब, त्याचप्रमाणे नितीन चौधरी साहेब हे कॉम्रेड रनमध्ये यांनी पार्टिसिपेट केला होता. संतोष जाधव आणि डॉक्टर वाघ साहेब यांना
Wow, how's the josh? Yes, for her.
We ready? बेटा, इकडे बघ.
कॉंग्रॅच्युलेशन्स मंजिरीताई चिखले आणि मंजिरीचे खूप खूप अभिनंदन आणि मारोडसे.
गोपाल सिंग राजपूत सर. प्रथम क्रमांक 40 अबोव एज ग्रुप. तिन्ही विजेत्यांनी स्टेजजवळ थांबायचंय.
त्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. 18 ते 40 वयोगट द्वितीय क्रमांक.
कॉंग्रॅच्युलेशन अनिताताई.
अशी मी त्यांना विनंती करते. 18 ते यांचा सत्कार वानखेडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
श्रुती मोरे आहे.
मोरे, श्रुती मोरे. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. बीब नंबर 5106 यांचा सत्कार. 40च्या पुढचा वयोगट द्वितीय. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. करतील अशी मी त्यांना विनंती करते. एक मिनिट, एक मिनिट. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार.
एक अनाउन्समेंट आहे, सर्वांनी इकडे बघावा, हा कोणाचा मोबाईल आहे?
Thank you. सगळे विनर बोलवायचे काय?
हे पाय, कठीणच काम आहे.
कंटाळा येतो, त्या सगळ्यांसाठी हे आदर्श आहेत.
तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांचे सहकार्य आम्हाला लाभले त्या प्रत्येक व्यक्तीचे, घटकाचे मी मनपूर्वक आभार मानते आणि आयोजक
धावूनच पूर्ण करायला पाहिजे असं नाही, तर आपण चालत चालतही हे अंतर आनंदाने मैत्रिणींसोबत हसत खेळत पूर्ण करायचं. आज मला दिसलं बऱ्याच मैत्रिणी चालत चालत फोटो सेशन वगैरे त्याचा मस्त सर्वांनी म्हणेल, मग आपण तर जाड आहे, मग माझे गुडघे दुखत आहेत, मग मला तर चालू नका. मनाशी संकल्प करा की आपण आता हे नियमित करणार. आत्ताच डॉक्टर अश्विनी जाधव यांनी सांगितलं की जे 5:30 वाजता जो क्लास घेणार आहे त्याचा तुम्ही अत्यंत म्हणजे महत्त्वपूर्ण आहे ते आणि त्याचा तुम्ही अतिशय म्हणजे तुम्ही त्याचा उपयोग घ्या, त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे.
रनिंग करताना आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी रन करण्याचा जो आनंद मिळतो तो शब्दात वर्णन करता येत नाही. म्हणून तुम्ही इतर ठिकाणी पण जर रन करण्याचा आनंद घेतला तर मैत्रिणींसोबत रन करताना तो आनंद वेगळा असतो. त्यासाठी तुम्ही हळूहळू तयारी पण करायची, प्रॅक्टिस करायची आणि तुमचं हे सगळे आयोजक आहे, महिला संघ आहे, ते तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात, त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. प्रत्येकाला वाटतं की आपण काही ना काही करायला पाहिजे, त्यासाठी वयाची अट नसते. तुम्हाला आता रनिंगमध्ये, चालण्यामध्ये कोणाला सायकलिंगची आवड असेल, कोणाला खेळामध्ये आवड असेल, ते तुम्ही अगदी मनापासून त्यामध्ये तुम्ही सुरुवात करा आणि त्याचा आनंद घ्या. तर मैत्रिणींनो, आपल्या शारीरिक स्वास्थ्यासाठी, मानसिक स्वास्थ्यासाठी हे चालणे, धावणे, पळणे हे आपले आवश्यक आहे.